shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, त्याचबरोबर अतिशय प्रभावी असा एक उपाय देखील सांगणार आहे. आपल्या घरामध्ये पाल दिसताच तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे आणि तुम्ही 7 मिनिटांमध्ये चमत्कार पाहू शकता. नशीब बदलून तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि घरामध्ये पैसा धनसंपत्ती ही येऊ लागेल. पैसे येण्याचे मार्ग सर्व मोकळे होतील आणि डोक्यावर असणारा कर्जाचा भार हा तुमचा संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा उपाय या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचा बटनही दाबा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर पहा, धन येण्याचे व धन जाण्याचे प्रतीक व त्याचबरोबर आपल्या जीवनात काही बदल जर तुम्हाला बघायचे असतील तर पालीचे हे संकेत तुमच्या जीवनात हे बदल जे आहेत तर ते सांगतील. आणि त्याचबरोबर लोक नेहमी घरात पालीला बघतात की एक सामान्य घटना मानली जाते. तसेच बघा, आपल्याला माहीत आहे की पालीला एक सामान्य जीवजंतूसुद्धा मानले गेले आहेत, परंतु जीवजंतू व मनुष्य यांच्यामध्ये प्रकृतीचा एक वेगळा संबंध असतो, ते खूप कमी लोकांना माहीत आहे. आपल्या शास्त्रामध्ये पालीला एक खास जीव मानले गेले आहे आणि आपल्या शास्त्रामध्ये पाल बघणे व त्यासंबंधित कितीतरी गोष्टींची विस्तारपणे माहिती जी आहे तर ती दिली गेलेली आहेत. जर तुम्हाला हे माहीत झाले तर तुम्ही जीवनात खूप काही करू शकता. आणि त्याचबरोबर शास्त्रामध्ये विख्यात शकून शास्त्रानुसार पालीचे काही खास वेळेत दिसणे, जमिनीवर दिसणे किंवा आपल्या शरीरावरती पडणे हे भविष्यात घडणाऱ्या शुभ आणि अशुभ घटनांकडे इशारा करत असते. त्याशिवाय पालीचे शरीराच्या कोणत्या खास भागावर पडणे हे भविष्यात होणाऱ्या शुभ अशुभ घटना ज्या आहेत तर त्या दर्शवितात आणि हे तुम्ही खूप वेळेला ऐकलेही असेल. दिवाळीच्या दिवशी पाल दिसली तर तिला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि या दिवशी पाल तुमच्या अंगावर पडली तर वर्षानुवर्ष सुख समृद्धी येते. पण तुम्हाला माहीत नसेल की ही एका प्रयोगानुसार आपण अनेक लाभ प्राप्त करू शकतो. यासंबंधी एक उत्तम परिणामकारक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा छोटासा उपाय करत असताना आपल्याला ज्यावेळी आपल्या घरामध्ये पाल जर तुम्ही बघितली किंवा तुम्हाला पाल दिसली तर त्यावरती ही एक वस्तू टाकल्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक शानदार उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा उपाय करत असताना आपल्याला ज्यावेळी आपल्या घरात रात्री पाल दिसताच तिच्यावर ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपलं घर हे धनसंपत्तीने भरून जाईल, आपल्या घराकडे लक्ष्मीही आकर्षित होईल, अचानक घरामध्ये धनलाभ होईल. तर पहा, जवळपास आपल्या सर्वांच्याच घरामध्ये आपल्याला पाली दिसतात. हिवाळ्यात जास्त प्रमाणात पाली आपल्याला दिसत नाही, परंतु उन्हाळ्यामध्ये पाली दिसण्याचे प्रमाण हे अधिक असते आणि काही व्यक्ती पालीला घाबरतात, परंतु काही व्यक्ती पालीला तिरस्कार करतात. आणि परंतु आपल्या हिंदू धर्मशास्त्र असं मानलं जाते की पाली आपल्याला शुभ फळ देतात. आपल्या भारतात अशी अनेक मंदिरे आहेत की जिथे पालीची पूजा केली जाते. त्यापैकी एक मंदिर म्हणजे स्वामी रंगम रंग राम मंदिर. यामध्ये पालीचे चित्र कोरण्यात आले आहेत असं म्हणतात. या मंदिरातील पालीचा जो कोणी दर्शन घेतो त्याला दुप्पट देव दर्शनाचे लाभ प्राप्त होते आणि त्याची सगळी कामे जी आहेत तर ती मार्गी लागतात. त्याच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. शगुनशास्त्रानुसार या पाली आपल्या आयुष्यात ज्या काही घटना घडणाऱ्या असतात त्या घटनाबद्दल आपल्याला सूचना संकेत देत असतात. सकाळी जेवण करत असताना या पालीचा आवाज तुम्हाला आला तर लवकरच शुभ बातमी तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर चांगले फळ तुम्हाला मिळणार आहे याची सुद्धा संकेत मिळण्याची शक्यता असते. जर तुम्हाला पाल भांडण करत असताना जर दिसली तर याचा अर्थ असा होतो की तुमचे नक्कीच कुणातरी सोबत भांडण होणार आहे असा याचा अर्थ होतो. जर रात्री झोपताना तुम्हाला पाल दिसली तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या जीवनामध्ये लवकरच सुख, शांती, समृद्धी येणार आहे. म्हणूनच या लेखामध्ये आपण असाच एक उपाय जो आहे तर तो पाहणार आहे. या उपायामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. जेव्हा कधी तुम्हाला घरामध्ये पाल तसेच भिंतीवर पाल जर दिसली तर अशावेळी आपल्या घरामध्ये असणारं कुंकू व तांदूळ जे आहेत तर ते पालीच्या अंगावर टाका. त्यानंतरनं तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला हात जोडून बोलून दाखवायची आहे. पालीवर तांदूळ कुंकू फेकल्यामुळे आपली जी इच्छा आपण व्यक्त केली आहे तर ती इच्छा लवकर पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी राहते आणि त्यामुळे आपल्या घरात धनाचे वेगवेगळे योग जे आहेत तर ते येऊ लागतात आणि आपल्या घरात धन, सुख, शांती, वैभव हे नांदू लागते.
अशा पद्धतीने सर्वस्वी धनवान करणारा हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणून अवश्य तुम्हाला करायचा आहे. आणि आता पालीविषयी काही शुभ अशुभ संकेत जे आहेत तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. घराच्या मंदिरात जर तुम्हाला पाल दिसली तर शास्त्रानुसार पाल हे देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तिला स्वच्छता आवडते आणि इकडे तिकडे लपलेले हे कीटक खाऊन घर साफ करून राहते. अशा स्थितीत घराच्या मंदिरात पाल दिसली तर समजून घ्यायचं आहे की ती तुमच्या सोबत काही शुभ कार्य देणार आहे. पूजेच्या खोलीत पाल दिसणे हे लक्षण आहे की तुमच्या घरात लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि तुमचं घर आनंदाने भरून जाणार आहे. नवीन घरात मेलेली पाल दिसल्यास, नवीन घरात किंवा दुकानात मेलेली पाल जर तुम्हाला दिसली तर तुम्हाला सावध व्हायचं आहे. याचा अर्थ असा आहे की नजीकच्या काळात घरातील मुख्य प्रमुख जो आहे तर तो आजारी पडणार आहे, ज्याचा परिणाम कुटुंबातील सर्व सदस्यांवरती होईल. त्याचप्रमाणे पाल जमिनीवर दिसणे चांगले मानले जात नाही. असे दृश्य दिसल्यास नवीन घर दुकानात जाण्यापूर्वी तेथे नियमानुसार पूजा करणे अवश्य आहे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव हा कमी होईल असं ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर दोन पालींना एकत्र लढताना म्हणजेच भांडताना तुम्हाला जर दिसले, मग ते घर असेल किंवा ऑफिसमध्ये एकमेकांशी भांडताना जर दिसले तर ते अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की लवकरच तुमचे जोडीदाराशी भांडण होणार आहे. पाल आपापसात भांडते घरगुती त्रासाचे लक्षण आहे. असे दृश्य पाहिल्यावर धीर धरा आणि शांतपणे वेळ घ्या आणि प्रयत्न करा. त्याचबरोबर पाल पायावर पडणे. पाल रात्री घराच्या भिंतीवर जास्त हालचाल करतात आणि तिची पकड भिंतीवर मजबूत असते, पण ती अनेक वेळा खालीसुद्धा पडत असते. तर वास्तुशास्त्रानुसार जर पाल तुमच्या उजव्या टाचेवर किंवा उजव्या पायावर पडली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही लवकरच प्रवास करणार आहे आणि तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होणार आहे. दुसरीकडे डाव्या टाचेवर किंवा डाव्या पायावर जर पाल पडली तर बघा घरावर संकट किंवा रोगाचे आगमन होणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला पाल ही स्वप्नामध्ये दिसली तर ते अशुभ मानलं जातं. याचा अर्थ नजीकच्या भविष्यात तुम्हाला आजारपण किंवा आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागू शकतं. स्वप्नात पाल तुमच्यावर हल्ला करताना दिसल्यास हे देखील चांगलं मानलं जात नाही. भविष्यात तुम्ही काहीतरी अडचणीत येण्याचं हे लक्षण आहे. त्याचबरोबर छताला चिटकून बसलेली पाल चुकून तुमच्या अंगावर पडली आणि आपल्या उजव्या बाजूला ती पाल पडणे शुभ तर डाव्या बाजूला पडणे अशुभ मानले जाते. उजव्या हाताला पाल पडल्याने धनवृद्धी होते तर डाव्या हाताला पाल पडल्याने धनहानी होते असं म्हटलं जातं. आपण झोपेत असताना पोटावर पाल पडली तर पोटाचे विकार आपल्याला उद्भवतात. मात्र पायावरती जर पाल पडली तर आणि स्पर्श करून जर गेली तर दीर्घकाळापासून सुरू असलेले आजार तुमचे बरे होणार आहे. त्याचबरोबर भिंतीवर सरपटणाऱ्या मगरी सदृश्य पाली नेमक्या महत्त्वाच्या कामाला घराबाहेर पडताना जर दिसल्या तर तिचे दर्शन करून गेल्याने आपल्याला कामामध्ये यश मिळते. त्याचबरोबर दोन पालींचे मिलन होताना पाहणे घरात शुभ कार्य घडणार आहे असं म्हटलं जातं. अर्थात हे शास्त्र संकेत लोकांनी आपल्या पूर्वजांवरून लिहिलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.